नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
प्रशासनाचे दुर्लक्ष, महिलेसह बालकाचा जीव धोक्यात. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे रामटेक तालुक्यातील हिवरा बेंडे येथे राहणाऱ्या सुकेसनी पंकज मेश्राम यांच्यावर भर पावसाळ्यात मोठीच समस्या निर्माण झाली आहे. सुकेसनी यांच्या पतीचे तीन वर्षांपूर्वी निधन झाले. तेव्हापासून त्या आपल्या लहान बालकासह राहतात. त्यांचे घरकुल मंजूर झाले आहे, मात्र उभ्या करण्यात आलेल्या घरकुलाच्यावर हाय कनेक्शन विस्तारा गेल्यामुळे संबंधित ठेकेदार कोणताही धोका होण्याची शक्यता व्यक्त करून घरावर स्लॅब टाकायला तयार नाही. घराच्या भिंती तयार होऊन पंधरा वीस दिवस झाले आहेत, मात्र विस्तारांच्या कनेक्शनमुळे ठेकेदार तिथे स्लॅब टाकायला तयार नाही. अशा परिस्थितीत ही विधवा महिला चिमुकल्या मुलासह घराच्या मागेच तुटक्या फुटक्या झोपडीत राहत आहे. प्रचंड वारा, वादळ, विजांचा कडकडाट व पावसामुळे त्या झोपडीतील त्यांचे राहणे धोकादायक आहे. घरकुलाच्या बांधकामासाठी तिथून विस्तारा हटविण्याबाबत त्यांनी एक ऑक्टोबर दोन हजार चोवीसावा संबंधित वीज अभियंत्यांकडे निवेदन देऊन समस्या दूर करण्याची मागणी केली होती. मात्र आतापर्यंत संबंधितांद्वारे कोणतीच कार्यवाही करण्यात आली नसल्याचे सुकेतनी यांनी मे एकोणतीसला सकाळशी बोलताना सांगितले. अशा स्थितीत त्या अत्यंत चिंताग्रस्त व तणावयुक्त झाल्या आहेत. आपण आता काय आत्महत्या करायची काय, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. केंद्र व राज्य सरकारच्या वतीने प्रत्येक गरजू गरिबाला त्याच्या हक्काचे घर मिळावे म्हणून मोठा निधी खर्च करण्यात येत आहे. मात्र सरकारच्या या योजनांचा गरिबापर्यंत त्यांना प्रत्यक्ष लाभ मिळण्यासाठी कशी अडचण येते याचे मोठे उदाहरण हिवरा बेंडे गावात या महिलेच्या समस्येवरून दिसून आले. जागोजागी वीज कोसळून अनेक जणांचा मृत्यू झाल्याच्या घटना घडत आहेत. अशा परिस्थितीत नाजूक झोपडीत मुलासह महिला कशी काय राहत असेल हा विचार करूनच मन सुन्न होते. एक दिवस रात्रभर मुलगा रडत राहिला असे त्यांनी सांगितले. निवेदन दिल्यानंतर संबंधित प्रशासनाकडे विस्तारांची सोय करण्याबाबत भरपूर कालावधी होता, परंतु त्यांनी योग्य कार्यवाही न झाल्याने या गरीब महिला अडचणीत आल्या आहेत. भर पावसात आता कसे करायचे असा गंभीर प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित राहिला असून मी पोराला शिकवू, त्याला पोसू की शासन प्रशासनाचा त्रास सहन करू असा खिन्न करणारा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. तुटक्या फुटक्या झोपडीत प्रचंड वारा, वादळ व पावसात आपला व आपल्या मुलाचा जीव धोक्यात असल्याचेही त्यांनी सांगितले. inews अठ्ठावीस करिता दिनेश काडेकर, रामटेक.
काय नाव आहे बाई तुमचं?
सुकेशनी पंकज मेश्राम, हिवरा बेंडे.
काय समस्या आहे?
जी माझ्या मोठ घरावर मोठी लाईन गेल्यामुळे माझ्या घराचं बांधकाम उकलं आहे. सलाब सुद्धा ठेकेदार टाकत नाही आहेत. ठेकेदारानं म्हणलं का कम जास्त होईल तर जिम्मेदार कोण राहील बा सलाब टाकायच्या का नाही. अजी मी लहान माझ्या घरची माणूस तीन वर्ष झाली मरून पावले. मी लहानसा मुलगा घेऊन कशी राहायचं?
कुठं राहायचं आणि कुठं जायचं?
तर तुम्ही त्या संबंधित इंजिनियरला सांगले होते का?
सांगितलं होतं ना, कंप्लीट केली होती मी ना सर.
केव्हा?
दोन हजार चोवीस मध्ये आठव्या महिन्याच्या एक तारीख, दहाव्या महिन्याच्या एक तारखेला केली होती ना कंप्लीट.
नाही तर कंप्लीट करून काय मागणी केली होती तुम्ही?
मी म्हटलं होतं का सर, मला माझ्या घरकुलाला आहे, राहायला मला जागा नाही आहे, मी कुठं राहायला माझा मुलगा घेऊन त्यांनी.
तर हे, हे ताराच्या बाबतीत काय मागणी केली होती?
ताराच्या बाबतीमध्ये म्हटलं, मी म्हटलं हे तुम्ही तारा हटवा म्हटलं, मी कसं राहते ह्या मुलाला घेऊन म्हणून, कुठं राहायचं म्हणून, कुणाच्या घरी राहायचं म्हणलं. सर माझं घर पडला होता सर.
आ, का म्हणे मग इंजिनियर?
इंजिनियरनं म्हणलं करू मला कोशिश, फक्त ओसी दिला माझ्या पाशी नाही, त्यानं कोशिश केला नाही सर.
काहीच नाही केलं. मग आता हे घर बनून सरांनी तयार आहे, स्लॅब टाकायचं आहे ना?
स्लॅब टाकायचा सर, पण ठेकेदारचं म्हणणं आहे का जिम- एखाद्या मुलाला स्लॅब टाकता टाकतात किंवा लोहा बांधता बांधता कम जास्त झालं तर जिम्मेदार कोण राहील? तुम्ही कुठं राहते सर माझा मुलगा घेऊन जाणी, एक तर माझ्या घरची मरण पावल्यात.
आणि हे जे आहे ते हाय कनेक्शन आहे.
एक तर आहे हाय कनेक्शन आहे.
हे बघा, ह्या महिला आहेत रामटेक जवळच्या हिवरा बेंडे या गावात राहतात. यांचे पतीचे तीन वर्ष अगोदर निधन झाले आहे. त्यानंतर हे या लहान बालकासोबत इथे राहतात. यांचं घरकुल मंजूर झालं, यांचं घर बनून हे इथे आपल्याला तयार दिसत आहे. आणि या घराच्या वर हाय कनेक्शन वीज तारा गेल्यामुळे संबंधित ठेकेदार कोणताही धोका होण्याची शक्यता असल्याने इथे स्लॅब करायला तयार नाही आहे ना बाई?
हो हो.
आणि त्यामुळे या महिलेवर मोठीच समस्या निर्माण झालेली आहे. या एका लहान बालकासोबत इथे राहतात. दोन हजार चोवीसला त्यांनी संबंधित अभियंत्यांकडे निवेदन देऊन घरकुल बांधण्यासाठी या तारांची व्यवस्था करण्याची मागणी केली होती असे त्यांनी आता सांगितलं. मात्र इंजिनियरकडून नुसती ओसी दिल्याऐवजी कोणतीच कार्यवाही करण्यात आली नाही असे त्यांनी सांगितलं आहे. आता सध्या वारा वादळ आहे, प्रचंड विजा कडाडत आहेत आणि अशा वेळी या महिला तिकडे एका तुटक्या फोटक्या झोपडीत राहत आहेत. कोणताही धोका होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यांचं घर कसं तयार होईल या बाबतीत या अत्यंत चिंतातूर दिसत असून संबंधितांनी योग्य अशी कार्यवाही करून यांची समस्या दूर करणे आवश्यक आहे. इथं राहता का बाई?
अजी मी या झोपडीमध्ये राहते मुलाला घेऊन जाणी. रात्री त्या दिवशी एवढा पूर गेला हा अ, बाहेर होऊन जाणी ना पुन्हा गर्दी आहे झोपडा सर. रात्री मी रात्री बारा वाजता या मुलाला घेऊन जाणी, मी मुलगा रात्री लढत होता तर मुलाच्या अंगात काय अंगात पांघरून जाणी मी मुलाला समजवत होती का बाबू लढू नको, गीता होतं तर होतात, आपण काय करायचं मम्मी म्हणे जरकान मरायचं म्हणे, कसं कसं राहायचं म्हणे इथं म्हणे या झोपड्यामध्ये म्हणे.
हे बघा,
तर कोणी कारवाई नाही करतात कोणी.
हे अत्यंत गंभीर समस्या म्हणावी लागेल. यांचं घर कुल मंजूर झालं असून हे तयार सुद्धा झालं आहे, मात्र इथून हाय कनेक्शन वीज तारा गेल्यामुळे ठेकेदार इथे स्लॅब टाकायला भीतो आहे आणि बरोबर आहे, कोणताही धोका होण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा वेळी संबंधित इंजिनियरने यांनी दिलेल्या निवेदनावर कार्यवाही करून यांची समस्या दूर करणे अभिप्रेत होते, मात्र नुसती ओसी देऊन ते मोकळे झाले असे हे सांगत आहेत. या तुटक्या फुटक्या झोपडीत राहतात आणि अशा वेळी एखादा धोका झाला तर जबाबदार कोण राहील याचे उत्तर कोणाकडे आहे याची तपासणी करणे आवश्यक आहे.
कसे कसे राहते बरसातीचे पण.
भीषण समस्या म्हणावी लागेल. संबंधित अधिकाऱ्यांनी व लोकप्रतिनिधींनी या गरीब महिलेच्या समस्येकडे लक्ष देऊन ती दूर करणे आवश्यक आहे.
या बाबतीत
संबंधित इंजिनियर श्री वांद्रे यांच्याशी आज दुपारी आम्ही बोलणी केली असता एस्टिमेट बनून तयार आहे, आमच्या हाती ज्या स्तरापर्यंतची कार्यवाही होती ती केलेली आहे असे ते म्हणाले. समोरची कार्यवाही करण्यात येऊन समस्या सोडवण्याबाबत प्रयत्न करण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले आहे. मात्र आता पावसाळा असून यांच्या घराचे काम सुरू आहे, हे असा तुटक्या फुटक्या झोपडीत राहत आहेत, त्यामुळे ताबडतोबपणे कार्यवाही होणे आवश्यक आहे.